तुमच्या नावावर बोगस मतदान झालंय? घाबरू नका, तुम्ही करू शकता टेंडर व्होटिंग. टेंडर व्होटिंग म्हणजे काय रे भाऊ? देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. पुण्यातही सोमवारी चौथ्या टप्प्याचं मतदान झालं. याच दरम्यान पुण्यातील एका घटनेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पुणे काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे मतदानाला गेले तेव्हा त्यांच्या नावावर आधीच कुणीतरी बोगस वोटिंग केल्याचं आढळलं. अखेर निवडणूक अधिकाऱ्यांशी वाद घालून त्यांना टेंडर वोटिंग करावं लागलं. हे टेंडर वोटिंग म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्यावर एक नजर टाकूया. एखाद्या मतदाराच्या नावावर बोगस मतदान झालं तर टेंडर वोटिंगचा अधिकार बजावता येतो. त्यासाठी विशिष्ट प्रक्रिया पूर्ण करावी लागते. निवडणूक अधिकाऱ्याकडे सतरा ब क्रमांकाचा तक्रार अर्ज करावा लागतो. सतरा ब चा अर्ज दाखल करताना मतदाराचा अंगठा घेतला जातो. बोगस मतदान झाल्याची खात्री करून मतदाराला मतपत्रिका दिली जाते. मतपत्रिकेवर शिक्का मारून मतदानाचा हक्क बजावता येतो.
त्यांनी सतरा बीचा फॉर्म आमच्याकडनं भरून घेतला. त्याच्यावर मग आम्हाला चॅलेंज करायला लावलं, त्याच्यावर टेंडर वोट घेतलं, मला बॅलेट पेपर दिलं. त्या बॅलेट पेपरवर मग मी माझं वोट कास्ट करून सील करून त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे.
फोर्टी नाईन पीनुसार टेंडर वोट वोटची प्रोव्हिजन आहे. काय होतं, एखाद्या वेळेस मतदार यादीमध्ये नावामध्ये साधर्म्य असतं आणि त्या नावाचे जर त्या मतदार यादीमध्ये दोन व्यक्ती असतील आणि एखादा व्यक्ती एखाद्या मतदाराच्या तो प्रत्यक्ष मतदानाच्या मतदानाला येण्याच्या पूर्वीच त्या विशिष्ट व्यक्तीच्या नावावर दुसऱ्या व्यक्तीने जर मतदान केलेलं असेल तर त्यासाठी टेंडर वोट वोटिंगची प्रोव्हिजन ठेवलेली आहे.
मतदाराला टेंडर वोटिंगचा अधिकार असला तरी या मताच्या मोजणीबाबत काही विशिष्ट नियम आहेत. टेंडर वोटिंगच्या मोजणीबाबतचे नियम कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया. गरज भासली तरच टेंडर वोटिंगची मतमोजणी होते. पहिल्या दोन नंबरची मतं घेतलेल्या उमेदवारांच्या मतांमधील तफावत पाहून मोजणी केली जाते. निकालावर परिणाम करण्याइतपत अल्प तफावत असेल तरच टेंडर वोटिंगची मोजणी होते. निवडणुकांमध्ये बोगस मतदानाच्या अनेक घटना समोर येत असतात. बोगस मतदानामुळे अनेक जण मतदानापासून वंचित राहतात. मात्र आता तुम्हाला तुमच्या अधिकारापासून कुणीही वंचित ठेवू शकणार नाही. संविधानाने दिलेला टेंडर वोटिंगचा हक्क तुम्ही बजावू शकता. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.